अभिमान मान्याला, करत अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला.
जय श्रीराम मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. श्री छत्रपती शिवाजी महाराज नगर फांगुळगाव येथे सप्ताह बसलेला आहे आणि आज जवळजवळ पाचवा दिवस. सो आजचा चलचित्र छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर आधारित आहे. सो तुम्ही बघू शकता इथे तयारी चालू आहे. काही मुघल बनलेत, काही महाराज बनतायत. तुम्ही रोहितला ओळखतायत. आणि कोरिओग्राफर किशोर भाऊ मसने, डान्सची कोरिओग्राफी म्हणा किंवा मेकअप म्हणा, सर्व काही म्हणजे एक्सपर्टच. त्यांचा यूट्यूब चॅनल पण आहे किशोर मसने म्हणून, त्यांचे डान्स वगैरे तुम्हाला पाहायला भेटतील. आमचे कट्टर मावळे, हे पण मावळे आहेत, पण आज मुघलांच्या वेशामध्ये बघायला भेटत आहेत. आणि आपले आधी भाऊ तर तुम्हाला जय श्रीराम, तुम्हाला माहीत असेल आपण आपण मागं गेलो होतो गडावरती, हा भैरवगडमध्ये तुम्ही पाहिलं असेल होतेच. आणि यांनी मोहीम दोन वेळेस मोहीम मोहिमी पार केले संभाजी गुरुजी भिडे सरांसोबत. हर हर महादेव. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आवडले तर नक्कीच लाईकही करा. बॉडीसाठी हे पेंट यूज करतात, ॲक्रिलिक. भाऊ आपले मावळ्यांच्या वेशामध्ये, मावळे भरपूर तयार झालेत. हे राहिले ना माथ्याला लावायचं. मुघल येथे फोनवरती बोलतायत, मग का अफजल खानला फोन करायचे नाही मोहिमेवर जाण्यासाठी. आम्हीच लढणार, चाकर शुभाच होणार, आम्ही गाड्या डोंगरच राहणार, चाकर शुभाच होणार. एक मिनिट एक मिनिट, नाही एक मिनिट एक मिनिट, हा हा लगेच लगेच.
हर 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 नमो पार्वती पते हर हर, जय भवानी.
तरी मात्र कष्ट करावं लागतं तेव्हा घर उभं राहतं. आणि म्हणून हे स्वराज्य उभं व्हावं ही तसरींची इच्छा मासाहेब जिजाऊंच्या मनात आलं, हे स्वराज्य उभं करायचं. आणि म्हणून स्वराज्य उभं करायचं म्हटलं तर प्रथमतः मनगटात ताकद लागते. आणि मनगटात ताकद जर तुम्हाला पाहिजे असेल तर प्रथमतः ही पोटाची खळगी भरली पाहिजे. आणि म्हणून पोटाची खळगी भरण्यासाठी प्रथमतः मासाहेब जिजाऊंनी हा शेतकरी राजा उभा केला. आणि शेतकरी राजा उभा केल्यानंतर त्याच्या हातात तलवार दिली, त्याच्या मनगटात ताकद दिली आणि म्हणून हे स्वराज्य उभं राहिलं. आणि तेच स्वराज्य ज्या वेळेस उभं राहिलं ना, तर मुघलांचं सैतानांचं जे राज्य चालू होतं त्या मुघलांचं राज्य हटून हे स्वराज्य उभं राहिलं. आणि म्हणून तो हिंदवी स्वराज्य निर्माण करता म्हणजेच मासाहेब जिजाऊंचा छावा, मासाहेब जिजाऊंचा वाघ, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली जन्माला आलेला तो वाघ, त्याच सिंहाचा अगदी दहा मिनिटामध्ये आपण जीवनापासून म्हणजे जन्मापासून तर शेवटपर्यंतचा आपण इतिहास या ठिकाणी अगदी दहा मिनिटामध्ये मांडत आहोत. मी सर्व उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्व या ठिकाणी भाविक भक्तांना विनंती करेन की हे चलचित्र आहे ते आपण सर्वांनी शांततेत पाहायचं आहे, त्या वेळेसच आपल्याला सर्वांना समजेल. हिंदवी स्वराज संस्थापक राजा राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. नमः पार्वती पते हर हर. धन्यवाद.
तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे. वर ग्लानी येईल, जेव्हा जेव्हा धर्म वाढेल तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी, दुष्टांच्या संहारासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगानुयुगे जन्म घेईन. अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली, एक तब्बल साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र अंधारात होता. आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युगपुरुषाने जन्म घेतला. याच युगपुरुषाच्या पराक्रमाची, सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गाथा. के Maharashtra असा सुखाने नांदत असताना एक दुष्ट काल यवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर. महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचेखाली भरडला जातो. अपहरण, अपमान, जुलूम, जबरदस्ती, अन्याय, अत्याचार, मंदिरांची तोडफोड, स्त्रियांची, धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती. जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो. अशा वेळी साधू संत, लहान थोर, लेकी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतो. अरे जेजुरीच्या खंडोबा, पंढरपूरच्या विठोबा, तुळजापूरच्या भवानी आई, दार उघड, दार उघड आई, दार उघड.
खाली बसायचे सर्वांनी, बाकी खाली बसा, बसा खाली बसा, बसा जागेवर बसा, बसा.
शालिवन शके पंधराशे एक्कावन्न, शुक्ल नाम संवत्सर, उत्तरायण शिशिर ऋतू, फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा, ग्रहमंडलातील सूर्याचा, नक्षत्रातील ध्रुवाचा, या समोर छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जाग रे बाळा जाग रे.
त्या गोष्टी सांगायला सुरुवात केली, ज्यामधून धर्म, अधर्म, सत्य, असत्य, न्याय, अन्याय यातील फरक शिवबांना समजू लागला. तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमली, जसे की दादोजी कोंडदेव, बाळकृष्ण पंत, रघुनाथ पंत, शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले.
तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी, तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी. करुणी वार गनिमा वरदे भूमीस आहुती, करुणी वार गनिमा वरदे भूमीस आहुती. तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी, करुणी वार गनिमा वरदे भूमीस आहुती.
साम्राज्य उभे करू शकत नाही, त्यासाठी तशी कर्तबगार माणसे, निष्ठावान मावळे घडवावे लागतात. शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, यसाजी कंक, सूर्याजी काकडे, बाजी जेधे आणि अशा अनेक सवंगड्यासमोर शिवबांनी शपथ घेतली. शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची.
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यात तू आम्हास यश द्यावे.
यात तू आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे,
हे राज्य व्हावे,
ही तर श्रींची इच्छा.
ही तर श्रींची इच्छा. रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले. पुढे मुरुंब देवाचा डोंगर, कुवारी गड, सुभान मंगल, कोंढाणा, शिरवळचा किल्ला, पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला. पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली. परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट. ते संकट म्हणजे अफजल खान.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील यसने दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
हम त्याला मिळवू.
टाळ्या वाजवते सर्वांनी.
नाव तेच अफजल खाने, ए नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सहिताने, कान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा, सुभान. आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा,
मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा.
तथास्तु.
खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मान्याला, खानाचा अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी पिचवा ढकलाला, पोटामंदी पिचवा ढकलाला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, तरा तरा फाडलं पोटाला, तरा गेला खानाचा कोतळा बाहेर आला, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी.
अफजल खानाच्या वधानंतर महाराजांनी स्वराज्यवाढीची मोहीमच हाती घेतली. पाहता पाहता पन्हाळ्यापर्यंतचा प्रदेश जिंकून घेतला, कोकणही ताब्यात घेतले. सर्वत्र फक्त विजयच विजय दिसू लागला. हिंदवी स्वराज्य वाढू लागले. अशा या वाढत्या हिंदवी स्वराज्यावरती संकटे येतच होती. पुढे स्वराज्यावर संकट आले ते म्हणजे सिद्धीचे, सिद्धी जोहरचे. सिद्धीने सुमारे चार महिन्यापेक्षा जास्त पन्हाळ्याला वेढा घातला. या वेढ्यातून महाराजांना सुटकेसाठी बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद व अनेक बांदरांनी पराक्रमाची शिकस्त दिली. पुढे राजांना आग्र्याला जावे लागले. तेथील औरंग्याच्या मगरमिठीतून निसटून आल्यावर तहात दिलेल्या किल्ल्यापैकी जेव्हा कोंढाणा घेण्याची वेळ आली तेव्हा तेव्हा स्वतःच्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून सुभेदार तानाजी मालुसरे पुढे आले. काय म्हणावे त्या त्यागाला.
ही मोहीम म्याच फत्ते करणार राजे. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं.
अशा या स्वराज्याच्या यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्याची, निष्ठेची, त्यागाची समिधा धारण करून आहुती घेतली. अशा कित्येक महावीरांनी पराक्रमाची पराकाष्ठा करत स्वराज्याचे एक एक दगड, चिऱ्या, पायऱ्या बसवल्या, घडवल्या. एक एक बुरुज बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजयश्री धारण केलेला भगवा ध्वज चढवण्याची, म्हणजेच आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या राज्याभिषेकाची.
छत्रपती शिवाजी महाराज की. रस्ता द्यायचं थोडसा. खाली बसायचं कोणी उठणार नाही, खाली बसायचं कोणी उठणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की नमः पार्वती पते हर हर.